MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशाने राष्ट्रसंघटक लोकरे मामा, प्रदेशाध्यक्ष नाना शेवते, मुख्य महासचिव माऊली नाना सलगर, महाराष्ट्र सचिव सुनीलदादा बंडगर, प्रदेशाध्यक्ष किरणजी गोपने, प्रदेश उपाध्यक्ष यल्लालिंग महाराज यांच्या उपस्थितीत राष्ट्र समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी उमेश काळे यांची निवड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरणजी गोपने यांनी केली. पुढील कार्यासाठी शुभेच्छा राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांनी दिल्या.
अटके पार ज्यांनी झेंडा लावला ते मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू यांना वंदन करतो. आज राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या ठिकाणी बहुजन हृदय सम्राट राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या उपस्थितीत व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेवते नाना, राष्ट्र संघटक लेंगरे मामा, महासचिव सलगर साहेब व आमचे अक्कलकोट तालुक्याचे आमदार सुनीलदादा बंडगर व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण गोपने यांच्या हस्ते माझी जिल्हाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज बऱ्याच दिवसापासून मी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये काम करण्याची माझी इच्छा होती. साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यावेळी तुळजापूरला आले होते. तुळजापूरपासून माझं जवळच गाव आहे, लास्ट बाउंड्रीचं गाव आहे. मी जे विधानसभा लढली ते माझं मतदारसंघ नसून दादाच्या मतदारसंघात मी राहतो. तरी देखील दुसऱ्या मतदारसंघात निवडणूक लढण्याची मला संधी या पक्षामुळेच मिळाली. बऱ्याच दिवसापासून मी जानकर साहेबांना भेटायचो, साहेब म्हणायचे काम कर. आज सगळ्यात मोठी संधी जिल्हाध्यक्षपदी देऊन मला काम करण्याची संधी दिली आहे. मित्रांनो, मी 2007 पासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात काम करत होतो. आज बऱ्याच लोकांना माहिती नाही की दुसऱ्या पक्षात काम केल्यानंतर किती अडचणी असतात. तिथं तुम्ही जास्त काम केलं तर तुम्हाला काढून टाकण्यात येते किंवा दबाव आणला जात आहे. पण आज राष्ट्रीय समाज पक्षात बघतोय मी, आपले पुजारी असतील, अजित पाटील साहेब असतील, यांचं जे काम आहे आणि पक्षावर जी निष्ठा आहे ते बघून पाहतोय की आज साहेबांनी खूप मोठं छोटीशी काय आहे ना झोपडी जी स्वतःची आहे ती निर्माण केली आहे आणि त्यामध्ये मला त्यामुळे संधी मिळाली आणि ह्या संधीचं सोनं करण्यासाठी दक्षिण तालुका, अक्कलकोट तालुका, सोलापूर शहरातील उत्तर दक्षिण या सर्व भागामध्ये आज सदस्य नोंदणीच्या माध्यमातून काम करण्याची जी संधी आहे ती मी मोठ्या प्रमाणात दाखवीन. आणि सभासद वाढण्यासाठी काय करावं लागतं त्यासाठी माझे संपर्क कार्यालय आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि राजकारणामध्ये लोकांना तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा असते 12 महिने की माझा हा काम केला पाहिजे. त्यासाठी माझ्या पोलीस स्टेशनच्या संबंधित जसं म्हटल्यासारखं अधिकारी आहेत, प्रत्येक तहसील ऑफिस असतील, जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, प्रत्येक विभागात माझा संपर्क आहे. त्या त्या भागातील ग्रामीण भागातील जे समस्या घेऊन येतात त्यांच्यासाठी काम 12 महिने केले पाहिजे. राजकारणात लगेच यश मिळत नाही, कारण साहेब म्हटल्यासारखं पक्ष हा कलेकलेनं वाढत असतो. त्याचप्रमाणे पक्षाची वाटचाल ही महाराष्ट्रभर नव्हे तर देशामध्ये वाढवण्याचं काम राष्ट्रनायक जानकर साहेबांनी केलं आणि आमच्यासारख्या वंचित, शोषित, गरीब मुलाला तिकीट हे जे आमदारकीचं मिळवून दिलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. आणि साहेब, प्रत्येक समाजाचा माणूस आपल्या पक्षात जोडण्याचं काम करेन आणि जर माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा जर एखादा आला तर त्याला हे जिल्हाध्यक्ष पद देईल आणि दुसऱ्या समाजाचा जर आला तर त्याला जिल्हाध्यक्ष देऊन मी एक कार्यकर्ता म्हणून काम करेन. कारण मला पक्षाचे अध्यक्ष आतापर्यंत कोणत्याच पक्षाचा अध्यक्ष तुम्हाला ओळखत नसतो, पण साहेबांनी मला कॉल केला आणि उमेश काळेला ओळखते एवढंच माझ्यासाठी पद खूप मोठं आहे. त्यामुळं पक्ष कसा वाढला पाहिजे, पक्षाला जास्तीत जास्त 12 महिने निधी कसा उपलब्ध झाला पाहिजे, पक्षाचं ग्रोथ मोठं झालं पाहिजे, यासाठी मी सतत प्रयत्न करेन. आणि मला पद देऊन माझा सन्मान केला आणि या कार्यक्रमात सर्व जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रातील जे पदाधिकारी उपस्थित झाले त्यांचाही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.